मित्रांनो नमस्कार. एक पेड माँ के नाम two point zero lifestyle for environment या अंतर्गत इको क्लबच्या माध्यमातून प्रत्येक विद्यार्थ्याच्या आईच्या नावाने प्रत्येक विद्यार्थ्याने वृक्षारोपण करायचे आहे आणि त्या संदर्भातला फोटो इको क्लबच्या वेबसाईटवर अपलोड करायचा आहे. चला आपण सुरुवात करूया. इको क्लबच्या वेबसाईट्सवर जाऊन फोटो अपलोड कसा करायचा, सर्व माहिती कशी भरायची ते एक वेळा समजून घेऊया. सर्वप्रथम आपण गुगल क्रोम ओपन करून eco club या वेबसाईटवर जाऊया. या वेबसाईटवर गेल्यानंतर अशा पद्धतीचा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला स्टुडंट नेम दिसेल. या ठिकाणी विद्यार्थ्याचं नाव तुम्ही टाकायचं आहे. त्यानंतर त्याच्या आईचं नाव या ठिकाणी दिसेल. या त्याच्या आईचं नाव या ठिकाणी टाईप करायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याच्या वडिलाचे नाव या ठिकाणी टाईप करायचे आहे. त्याचा वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे आणि त्याचं वय या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर विद्यार्थ्याचं लिंग मेल, फिमेल आणि आपल्या शाळेचा युडायस नंबर टाकायचा आहे. आता थोडं बाजूला क्लिक करा. हा तुमचा UDISE number, UDISE I D successfully validated असं आल्याच्या नंतर चूज इमेजवर क्लिक करा. आता संबंधित विद्यार्थ्याचा तुम्ही जो फोटो काढलेला आहे तुमच्या मोबाईलमधील तो फोटो निवडा. या ठिकाणी इमेज आलेली आहे. आता ही इमेज अपलोड होईपर्यंत थोडा वेळ थांबा आणि या ठिकाणी तुम्हाला इमेज अपडेटेड सक्सेसफुली हा मेसेज आलेला आहे. आता तुम्ही डिस्क्लेमरच्या चेकबॉक्सला राईट क्लिक करू शकता आणि थोडा क्षण थांबून सबमिट या बटनावर क्लिक करा. इथे डिटेल सबमिटेड सक्सेसफुली हा मेसेज आलेला आहे, याला ओके करा. आता तुमचं सर्टिफिकेट डाउनलोड करण्याचा एक मेसेज या ठिकाणी आलेला आहे, यावर क्लिक करा. हे सर्टिफिकेट तुम्हाला या ठिकाणी डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. इमेज म्हणून डाउनलोड करायचं असेल तर यावर क्लिक करा आणि पी डी एफ म्हणून डाउनलोड करायचं असेल तर डाउनलोड ॲज पी डी एफवर क्लिक करा आणि सदर सर्टिफिकेट पंधरा ऑगस्टच्या दिवशी सदर विद्यार्थ्याला आणि त्याच्या आईला प्रदान करा. अशा पद्धतीनं अत्यंत साधी आणि सोपी पद्धत या ठिकाणी आहे. आपण सर्वजण या धरती मातेला जगवण्यासाठी प्रयत्न करूया. हेच सर्टिफिकेट तुम्हाला इंग्रजीच्या ऐवजी हिंदी किंवा मराठी भाषेमध्ये हवं असेल तर आपण या ठिकाणी मराठीवर क्लिक करा. हे सर्व मराठीमध्ये किंवा हिंदीमध्ये बदललेले तुम्हाला लक्षात येईल. अशा पद्धतीनं ते सर्टिफिकेट तुम्ही डाउनलोड करू शकता.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करणे विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.